दोनशे ग्राम पीठ घ्या, मग त्याच्यामध्ये दीडशे एम एल पाणी टाकायचं, त्याची स्पॅसिटी इतकी होईपर्यंत त्याला तिंबायचं, मग नंतर त्याच्यामध्ये त्याची चार पॉईंट दोन मीटरचा त्याला बॉक्स लावायचा, त्याची फाईव्ह पॉईंट सिक्स डाय डायमीटरची त्याची पोळी तयार करायची, चपाती तयार करायची, आणि मग त्याला तव्यावर टाकलं की बत्तीस डिग्री टेम्परेचर, हा मग ते बत्तीस डिग्री टेम्परेचर द्यायचं आणि चार मिनिटं पस्तीस सेकंद जे आहे ते त्याच्यावर ध्यान ठेवायचं. आता हा सायन्सवाला मुलगा जो आहे तो त्याच्या बायकोला चपात्या करायचा हा असं सांगतोय. आता जुन्या काळातल्या ज्या महिला होत्या, म्हणजे तुमच्या आईच्या आजीच्या वयाच्या, यांची स्वयंपाकाची संथा ही वेगळी होती, यांची स्वयंपाकाची संथा ही आध्यात्मिक होती. नवीन मुलीची वैज्ञानिक आहे. नवीन मुली कुठे युट्यूबवर बघतील, काय गुगलला बघतील, कुठून कुठून काढतील काही सांगता यायचं नाही. पण न-, जुन्या काळातल्या ज्या महिला होत्या त्यांनी कसं शिकलं होतं हे, किंवा त्यांच्या आईने त्यांना कसं शिकवलं होतं की हे बघ बेटा, मी तुला इथं करून दाखवतो, मी तुला इथं करून दाखवतो, हे बघ हे असं पीठ घ्यायचं, असं पाणी घ्यायचं, इकडे लक्ष दे तू आणि तू शिक इथं, तू करून बघ. मग तिने तिला शिकवली, मग तिने लाटली, कधी त्या चपातीचा श्रीलंका झाला, कधी भूतान झाला, कधी ऑस्ट्रिया झाला, मग हळूहळू ही चपाती, ऐकू येते का मागे तिकडं, मग हळूहळू ही चपाती जी आहे ती गोल यायला लागली. असं तिनं अध्यात्मातून शिकलं. आणि अध्यात्म जे आहे ते आपल्याला खूप महत्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये. अध्यात्मामधून बोध होतो आणि विज्ञानामधून ज्ञान होतं. ज्ञान हे आयुष्यामध्ये खूप महत्वाचं आहे जे की विज्ञान देईल, आणि बोध हा सुद्धा खूप महत्वाचा आहे जे की अध्यात्म देईल. काय फरक असतो ज्ञानामध्ये आणि बोधामध्ये? एका भाषेत सांगू, ज्ञान प्रत्येकाजवळ आहे, बोध माहिती नाही किती टक्के लोकांजवळ आहे ते. म्हणजे एक उदाहरण देतो तुम्हाला. एक तुमचे कोणीतरी शिक्षक आले इथे, फिजिक्स कोण शिकवतंय, बरं कोणी शिकू द्या, काय हरकत आहे आपल्याला, हा आले आणि यांनी तुम्हाला विद्युत धारेची व्याख्या जी आहे ती शिकवली. विद्युत धारेची व्याख्या शिकवली. यांनी काय शिकवलं की, अं, विद्युत धारा इकडून कशी वाहते, जशी काय वाहते तशी वाहते, असे इकडून तिकडे जाते, याला विद्युत धारा म्हणतात. जे काही असेल ते मला व्याख्या माहिती नाहीये पण शिकवली समजा. मग ती व्याख्या तुम्ही काय केली, ती व्याख्या तुम्ही पाठ केली, तुम्ही लिहिली आणि परीक्षेमध्ये लिहिली, पास झालो, तुमचा संबंध संपला. आता आजकालच्या क्लासेसची किंवा शाळांची अवस्था अशी आहे की शिक्षक जोपर्यंत सांगतायत तोपर्यंत कुणीच लक्ष नाही देत. शिक्षक म्हणलं की बा लिहून घ्या, ते कुत्रं कसं कान टोकरून बसतंय तसं, हा सर सांगा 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 सांगा. म्हणजे सर जोपर्यंत बोलतोय तोपर्यंत लक्ष नाही द्यायचं. मह-, लिहिणं खूप महत्वाचं आहे, सरचं ऐकणं तर महत्वाचं नाही, असा विषय झाला. आणि मग ही जी व्याख्या तुम्हाला तुमच्या सरांनी शिकवली, ती व्याख्या तुम्ही काय केली? पाठ केली. डोक्यामध्ये एक कोणी कोणी हुशार विद्यार्थी असतो, डायरेक्ट डोक्यामध्ये रेकॉर्डिंग करून ठेवतो समजा. तर हे का झालं? ही हे झालं ज्ञान. आता बोध कशाला म्हणतात हे सांगू का तुम्हाला? इथे इलेक्ट्रिक बोर्ड आहे इथं, हा बस, त्या इलेक्ट्रिक बोर्डामध्ये एक वायर खुपसायचं, त्याचं टोक जे आहे ते हातामध्ये धरायचं. रिअलायझेशन कशाला म्हणतात ते सांगतो, आणि बटन जे आहे ते चालू करायचं. अशी अनुभूती होते भाऊ. हा, संतांच्या भाषेत याला म्हणतात अनुभूती. अनुभूती. आणि ही अनुभूती जी होते हे कुठे लिहिले जाते माहिती आहे का? कागदावर नाही, अं, डोक्यावर नाही. हे लिहिले कुठे जाते? काही काही विद्यार्थी असतात जे की दिल पे लिखते बात. कुछ कुछ लोग होंगे आपके इधर, नमूने हो सकते हैं ऐसे भी, कुछ कुछ बंदे होते हैं जो दिल पे लिखते बात. मग ही जे संतांची अनुभूती अनुभूती होते हे कुठे लिहिली जाते? हे.